एक breaking news पाहूयात. विधान परिषदेसाठी शिवसेनेकडून माजी खासदार कृपाल तुमाणे आणि भावना गवळी यांचं नाव निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसेना वतीनं आता काही वेळातच नाव हे जाहीर होऊ शकतंय. तर विधान परिषदेसाठी काही जण अजून इच्छुक असल्याचं देखील कळतंय. तर तुमाणे आणि गवळी यांचं राजकीय पुनर्वसन होण्याचीही दाट शक्यता वर्तवली जाते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीनं काही वेळातच नाव हे जाहीर केलं जाऊ शकतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून काही वेळातच नाव जाहीर केलं जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमच्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी सागर. सागर, शिवसेनेकडून माजी खासदार कृपाल तुमाणे आणि भावना गवळींचं नाव निश्चित असल्याचं बोललं जातंय. नेमके काय अपडेट समोर येत आहेत?
विधान परिषदेच्या 11 जागांपैकी शिवसेनेकडे 2 जागा रिक्त येणार आहेत. त्यामध्ये माजी खासदार भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांचं राजकीय पुनर्वसन होण्याची शक्यता अधिक वर्तवली जाते. विशेष म्हणजे अजूनही राहुल शेवाळे असतील किंवा मनीषा कायंदे असतील हे इच्छुक आहेत. काही अजून इतरही नावं आहेत की ज्यांची इच्छुकांमध्ये नावं समोर येत आहेत. पण या दोन जी नावे आहेत माजी खासदार गवळी आणि तुमाने यांच्या नावावर निश्चित होण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढच्या काही वेळातच शिवसेनेची अधिकृत घोषणा होईल असं देखील सांगितलं जातं. आज अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. साधारणतः 11 ते 12च्या दरम्यान शिवसेनेच्या वतीने हे दोन्ही उमेदवार अर्ज दाखल करतील. मुळात मुद्दा उपस्थित राहतोय तो ही निवडणूक बिनविरोध होणार का, कारण की एका बाजूला महायुतीच्या संख्याबळानुसार 9 जागा लढवतील असं दिसून येतं, तर महाविकास आघाडीकडे 2 जागा स्पष्ट जिंकून येत आहेत. तिसऱ्या जागेसाठी त्यांची मतांची जुळवणी झाल्याचा दावा केला जातोय. अशा परिस्थितीमध्ये मिलिंद नार्वेकर हे नाव एक समोर येते की जे तिसरा महाविकास आघाडीकडे उमेदवार असतील कदाचित. तसं जर झालं तर ही निवडणूक बिनविरोध होणार नाही, निवडणूक लागेल आणि गुप्त पद्धतीने मतदान असल्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुती यांना त्यांचे आमदार सांभाळणं ही एक मोठी डोकेदुखी ठरणार आहे.
निश्चितच सागर, त्यामुळे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.